Pune महापालिकेच्या 165 जागांसाठी नुकतंच मतदान पार पडलंय, ज्यामध्ये भाजपची एक हाती सत्ता आली आहे. मात्र 165 जागांच्या पक्षीय बलानुसार आता 10 स्वीकृत नगरसेवकांची निवडही केली जाणार आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवक आणि स्थायी समितीच्या सदस्यपदी वर्णी लागण्यासाठी इच्छुकांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. Pune महापालिकेमध्ये 165 जागांच्या पक्षीय बलानुसार 10 स्वीकृत नगरसेवकांची निवड केली जाणार आहे, ज्यामध्ये भाजपचे 7, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आणि काँग्रेसचा 1 स्वीकृत नगरसेवक असणार आहे. या स्वीकृत नगरसेवकांच्या माध्यमातून 10 जणांचं राजकीय पुनर्वसन होणार आहे. स्वीकृत नगरसेवकांनंतर महापालिकेमध्ये महत्वाचं मानलं जातं ते स्थायी समितीचं सदस्यपद. पक्षीय बलाबलानुसार स्थायी समिती सदस्यपदी भाजपचे 12, राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 आणि काँग्रेसच्या एका नगरसेवकाची नियुक्ती होणार आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवक, स्थायी समिती सदस्य आणि शहर सुधारणांसह 6 समितींच्या सदस्यपदी वर्णी लागण्यासाठी आता इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. भाजपच्या एकहाती सत्तेमुळे 119 पैकी 77 नगरसेवकांची पहिल्याच वर्षी वेगवेगळ्या समित्यांवर वर्णी लागणार आहे. 165 जागांसाठी नुकत्याच पार पडलेल्या Pune महापालिकेच्या निवडणुकीत भाजपचे 119, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस मिळून 30, तर काँग्रेसचे 15 आणि उद्धव सेनेचे 1 असे नगरसेवक निवडून आले. दरम्यान सर्वच पक्षांमध्ये महत्वाच्या नेत्यांचा जर पराभव झाला असेल तर त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली जाते, असा साधारण यापूर्वीचा Pune महापालिकेचा इतिहास आहे. मात्र Pune महापालिका निवडणुकीमध्ये भाजपसह सर्व पक्षांमध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्या पराभूत उमेदवारांना स्वीकृत नगरसेवक करू नका अशी मागणी आता कार्यकर्त्यांकडून केली जाते. काँग्रेस पक्षातही पराभूत झालेल्या उमेदवारांना स्वीकृत नगरसेवक होण्यासाठी त्यांनी आता मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. पण काँग्रेस पक्ष वाढवायचा असेल तर नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्तेच करताना दिसून येत आहे. दरम्यान Pune महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला बंडखोरीचं ग्रहण लागलं होतं. त्यावेळी बंडखोरी रोखण्यासाठी भाजपमधील नेत्यांनी स्वीकृत नगरसेवक, वृक्ष प्राधिकरण समितीसह विविध पदांचं आश्वासन दिलं होतं. आता स्वीकृत नगरसेवकांमध्ये भाजपच्या 7 जणांची वर्णी लागणार आहे. त्यामुळे बंडखोरी म्यान केलेले आणि पराभूत झालेल्यांनी स्वीकृत नगरसेवक पदावरती वर्णी लावण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महापालिकेतील स्थायी ही अत्यंत महत्वाची समिती आहे. या समितीमधूनच सर्व आर्थिक बाबींचे निर्णय घेतले जातात. त्यामुळे या समितीवर वर्चस्व असणाऱ्यांचा पालिकेमध्ये तसा बोलबाला असतो आणि खऱ्या अर्थानं पालिकेचा कारभारही या समितीच्या माध्यमातून सुरू असतो. स्थायी समितीतील सदस्यांची एकूण संख्या 16 आहे. त्यामुळे पक्षीय बलाबलाचा विचार करून स्थायी समिती सदस्यांची निवड केली जाते. 16 सदस्यांच्या समितीमध्ये भाजपचे 12, राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 आणि काँग्रेसचा 1 असा सदस्य असणार आहे. त्यामुळे आता निवडून आलेल्या नगरसेवकांनंतर आता स्वीकृत नगरसेवक म्हणून कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.